या पाण्याचं वैशिष्ट्य असं आहे की या पाण्यामध्ये बुडत नाही, कारण पाण्याची डेन्सिटी जास्त आहे. खूप सारं मिठाचं इथं काढलं जातं. खूप मोठे मोठे ढीग लावलेले आहेत इथं बघू शकता. पुढच्या बाजूला त्यांनी रिक्षाचं बनवलेलं आहे कसं मोठे मोठे टायर आहेत. इकडे टू व्हीलर आहे, दीडशे सी सीची गाडी आहे, दीडशे सी सीची गाडी ओढते ह्याला सगळ्याला. आणि हे एवढं सगळीकडे सगळीकडे हेच आम्हाला फिरवणार आहे टोटली. हे आहे इथं लिबियाची बॉर्डर जवळ आहे, एकदम शेवटचं गाव म्हणलं तरी तुम्ही चालू शकता याला. आता तर हॉट स्प्रिंगमध्ये आपल्याकडे जे गरम पाण्याचे तळं असतात, जे कोकणामध्ये वगैरे सापडतात आपल्याला, रत्नागिरीला जाताना गणपतीपुळ्याच्या जवळ, तर तशीच आहेत. फक्त यांनी काय केलं, त्याला स्विमिंग पूलचा आकार देऊन एकदम त्याच्यात पोहायची वगैरे सोय केली आहे. तर मी आज ट्राय करणार आहे ते. तर मी तुम्हाला तळं दाखवतो पहिल्यांदा कसं आहे ते.
बुडत नाहीये मी, पाणी मला वर ढकलतंय. बुडायचं म्हणलं तरी पण बुडणार नाही मी.
तर आता आम्ही उबेरची वाट करतोय. आमची उबेर येते बस स्टेशन इथं दोन किलोमीटर लांब आहे सिवाला जायसाठी. आता मी ज्या एरियामध्ये आहे तिथं खूप मोठ्या मोठ्या बँक बँका आहेत त्या. तर या बँकांना लय सगळा पहारा असतो इथं, एकदम पोलीस बिलीस असतात इथं एकदम गाड्या बिड्या घेऊन. तर व्हिडिओमध्ये तर दाखवू शकत नाही मी, कारण अलाउड नाही आहे. बघितलं की कॅमेरा घेतील माझा. पण जबरदस्त. बस पुढं, बसतो मागं.
बस पुढं बस. अरे माझी बॅग मला तिकीट टाकायला दोन मिनिटात टाकतो मी.
Okay, thank you.
Rahul, right?
Yes, Rahul. Uh, What's your name?
Mustafa.
Mustafi.
Mustafa.
Mustafa. Okay.
Right.
We have to reach at ten. Okay, we will reach. उबरला भरपूर गाड्या भेटतात इकडे ॲक्च्युली, म्हणजे एवढा काय असं इश्यू येत नाही इथं, लगेच उबर बुक होते. आपल्या इकडचे असं नाही मी तिकडं नाही जाणार, मी एवढ्या लांब नाही जाणार. म्हणजे कायरोच्या सिटीमध्ये इथं खूप उबेर आहेत. इथं उबेरचे टू व्हीलर पण आहे ॲक्च्युली, त्यामुळं काय प्रॉब्लेम वाटत नाही. सपोज एखाद्या गर्दीचं ठिकाण आहे, ट्रॅफिक आहे, टू व्हीलर बुक करायचे आणि जायचं. टू व्हीलरवर पण खूप खूप सारे लोक असतात. तर मी आलो आता माझ्या बस स्टॉपला आणि अशा टाईपची बस आहे, पण आमची अजून सिवाला जाणारी बस आलेली नाही आहे. तर वेट करूया आता आपण. बारा तास लागतात म्हणतात, सातशे आठशे किलोमीटर आहे. बस थांबत थांबत जाते, त्यामुळे मे बी लागणार असतील. ॲक्च्युली मी लास्ट इयर जेव्हा कायरोला आलेलो होतो तेव्हा मी लक्झर टू कायरो बसनं प्रवास केलेला आणि जाताना इकडं मी डायरेक्ट आसमानला गेलेलो, ते ट्रेनने गेलेलो. पण ट्रेनचे तिकीट लय कॉस्टली असतात लक्झरमध्ये, जवळजवळ पाच हजार रुपये जातात आणि बेसिक सीट भेटते, जेवण नाश्त्याची सोय असते, पण ठीक आहे, ती ओके ओके असते. फुल नाईट ती ट्रेन चालते. आता यावेळेस दुसरी गो बस नावाची इथली जी कंपनी आहे ती फेमस आहे, पण मी काहीतरी दुसरी ट्राय करतोय, बघूया त्याचा एक्सपिरियन्स मी नक्की शेअर करेल तुम्हाला.
तर ही आमची बस आहे. अं, हम्म? Siwa Siwa. Okay, ticket काढणं बाळा. नंबर तर बघायला लागेल ना कुठं बस आहे.
शेवटचा एकदम कोपऱ्यात आहे, मी बघितलं.
होय का? ओके. खूप सारे टुरिस्ट आहेत आमच्याबरोबर. ॲक्च्युली आम्ही लास्टला बुक केलेलं, त्यामुळे आम्हाला सगळ्यात शेवटचं भेटलेलं आहे. इथं बसलाय वैभव कोणतरी. तिकीट काढ.
三七呢？
आपलं हे काढ कन्व्हर्टर.
त्रेचाळीस चव्वेचाळीस
त्रेचाळीस चव्वेचाळीस कुठं?
त्रेचाळीस चव्वेचाळीस
त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस ना, इथं इथं असणार आहे.
इथं इथं
Our seat.
पंचेचाळीस पंचेचाळीस.
स्कॅनर काढ, स्कॅनर काढ, त्याशिवाय कळणार नाही आपल्याला. भैया अरेबिक मध्ये लिहिलेलं आहे, काय कळणार आहे? स्कॅनर काढ मोबाईलचा. अरेबिक टाकायला पाहिजे ना मला. शेवटून दोनच्या सीट भेटलेल्या आहेत आपल्याला. ओके ओके बस आहे. जसं की मी ऑलरेडी प्रवास केलेला आहे, पण ही त्याच्यापेक्षा चांगली बस आहे. तर आठशे रुपये पर पर्सन घेतलेले आहेत, सोळाशे रुपये दोनशे दोघांचे घेतलेले आहेत, म्हणजे नऊशे पन्नास इजिप्शियन पाऊंड काहीतरी घेतलेले आहेत. आता दहा तासाचा प्रवास असणार आहे सगळा मिळून, म्हणजे आत्ता वाजले तर साडे दहा, सकाळी दहा सव्वा दहापर्यंत गाडी पोहोचणार तिथं आपली. सो भाई गुड मॉर्निंग. आता आम्ही आहे सिवामध्ये, सिवामध्ये पोहोचलेलो आहे. आत्ता इथून सात किलोमीटरवर आमचं हॉटेल आहे, तिथं आम्हाला जायचं आहे. आम्ही आता टुकटुक आहे, म्हणजे रिक्षा इकडची डिफरंट आहे, ते मोटरसायकललाच रिक्षा केलेली आहे. तर इथून आता एक अर्धा तास अजून आहे पोहोचायला. आता तिथं गेल्यानंतर ठरवायचं बाकी कुठं कुठं जायचं आणि काय करायचं ते.
तर भाई, ही आमची रूम आहे छोटीशी. तीन बेड आहे तिथं. ॲक्च्युली दोघांसाठीच बुक केलेली पण मी. ठीक आहे, चालतंय, काय प्रॉब्लेम नाही आहे. गावातला एरिया आहे हा आणि हे <clears throat> जे आहे इथं लिबियाची बॉर्डर जवळ आहे. एकदम शेवटचं गाव म्हणलं तरी तुम्ही चालू शकता याला. आता यांच्याकडं जे यांचं हॉटेल आहे इथं हयात सिवा हॉट स्प्रिंग म्हणून आहे. तर हॉट स्प्रिंगमध्ये आपल्याकडे जे गरम पाण्याचे तळं असतात, जे कोकणामध्ये वगैरे सापडतात आपल्याला, रत्नागिरीला जाताना गणपतीपुळ्याच्या जवळ, तर तशीच आहेत. फक्त यांनी काय केलं आहे, त्याला स्विमिंग पूलचा आकार देऊन एकदम त्याच्यात पोहायची वगैरे सोय केली आहे. तर मी आज ट्राय करणार आहे ते. तर मी तुम्हाला तळं दाखवतो पहिल्यांदा कसं आहे ते. हे असं काहीतरी आहे, त्याच्यातनं वाफा निघते ते. आता उन्हामुळे दिसेना झालं एवढं, पण बघूया आता मी ट्राय करतो कसं आहे. मी पहिल्यांदाच जाणार आहे ह्याच्यामध्ये. अजून आपल्याला इथं सनसेट आहे, तो खूप छान दिसतो, तो एक आहे. आणि असं पाणी आहे की जे पाण्याची डेन्सिटी खूप कमी आहे, त्या पाण्यामध्ये आपण बुडत नाही. तर हे इथलं फेमस अट्रॅक्शन आहे. तर आपण थोडा वेळाने ट्राय करणार आहे ते. आता जस्ट पोहोचलेलो आहे आम्ही. ब्रेकफास्ट वगैरे अवेलेबल आहे इथं या हॉटेलमध्ये. आता मेन प्रॉब्लेम होता की व्हेज भेटते का नाही, पण ठीक आहे, आपण चालवून घेऊ, काय प्रॉब्लेम नाही. माझा मित्र आहे माझ्याबरोबर. हाय कर रे, बोल की जरा.
हाय.
काटाळा आहे तो, बारा तास झालं एस टी बसमध्ये बसलेला आहे. एक तर बस लय छोटी होती, ते लय मोठा आहे, त्याचं पाय बसत नाही ती, आणि ते वैताग लागले आता. तरी पण आम्ही आता ट्राय करतो. एवढी बडी नको मारू, किती खोल आहे माहीत नाही मला, पण बघतो दोन मिनटं. What's your name?
Yeah, Muhammad.
Uh, everywhere is Muhammad. <laughs>
Yeah, yeah, yeah. Muhammad and Ahmad and Mahmoud, Abdullah.
Uh, yeah, but uh, most of the most of the Muhammad.
Uh, this name is in the Arab. Yeah, yeah, <laughs> yeah. You're welcome, my friend.
Uh,
What's your name for you?
my name is Rahul.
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 Yeah, this is uh, uh, Indian uh, name. Yeah, Rahul.
Ah, yes, Indian name Rahul.
Yeah, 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 yeah.
Very famous name Rahul.
Very, mo- very, very many.
Okay, now where, where we go?
Okay, okay. Well, you first go Salt Lake. The good, the good, the, the at good now, the good sun, good swim now.
Okay, Salt Lake. Okay, आता आम्ही सॉल्ट लेकला जाणार आहे. सॉल्ट लेक इथं सगळ्यात मोठं बघायचं जे टुरिस्ट ॲट्रॅक्शन आहे ते मेन आहे इथं. आणि सनसेट पॉईंट पण आहेत, ते पण आज बघूया आपण. तर आम्ही टुकटुक केलेली. टुकटुक म्हणजे इकडे टुकटुक बोलतात, इट्स रिक्षा. आता रिक्षाला बनवलेलं आहे कसं मोठे मोठे टायर आहेत, इकडे टू व्हीलर आहे. दीडशे सी सीची गाडी आहे, दीडशे सी सीची गाडी ओढती ह्याला सगळ्याला. आणि हे एवढंच सगळीकडे सगळीकडे हेच आम्हाला फिरवणार आहे टोटली. तर आता सॉल्ट लेकला जाऊया आपण, कारण पाण्याची डेन्सिटी खूप कमी असली तर इच्छा असली तरी पण माणूस बुडत नाही, असा तो सॉल्ट लेक आहे. आपण पोचू थोडा वेळात तिथं. आता आम्ही बसलोय आता टुकटुकमध्ये, एवढं उड्या मारताय नाही, काय बोलायला नको. अरा.
बर बर, चालतंय.
च्या इथं आता या पाण्याचं वैशिष्ट्य असं आहे की या पाण्यामध्ये बुडत नाही, कारण पाण्याची डेन्सिटी जास्त आहे. खूप सारं मिठाचं इथं काढलं जातं. खूप मोठे मोठे अ, ढीग लावलेले आहेत. इथं बघू शकता पुढच्या बाजूला त्यांनी पूर्ण हे सगळं मीठ आहे आणि माझ्या मागच्या बाजूला पण अ, मिठाचं काम चाललेलं आहे. जेसीबीने मीठ काढते त्यातनं. तर आपण अ, तळ्यामध्ये जाऊन बघूया काय एक्सपिरियन्स आहे. ॲक्च्युअलमध्ये तसं होतंय का? मला स्विम करता येतं, तरी पण मी ऐकलेलं आहे की या तळ्यामध्ये अ, बुडत नाही पाणी, पाणी तुम्हाला वर ढकलतं. सो आता ट्राय करायची <laughs> वेळ आलेली आहे. थोडीशी भीती वाटते, पण ट्राय करू. आमच्या बरोबर गाईड आहे स्टील.
पाण्यात बुडत नाहीये मी, पाणी मला वर ढकलतंय. बुडायचं म्हणलं तरी पण बुडणार नाही मी.
तर बाय मी ट्राय केलं, सॉल्ट लेक मध्ये गेलेलो. आता बाप एक्सपिरियन्स होता बाप. कधी पण तुम्ही Egypt ला आला ना तर सिवामध्ये सॉल्ट लेक नक्की ट्राय करा. एक नंबर, नादच नाही करायचा. असा एक्सपिरियन्स कधी आयुष्यात भेटणार नाही तुम्हाला. तुम्ही जर इकडे नक्की आला तर नक्की ट्राय करा.